नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजगिराची बर्फी. तर इथे मी दोन वाट्या राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, हे एक वाटी आणि हे एक वाटी. अर्धी वाटी तूप घेतलं आहे, आपल्याला लागलं तर परत आपण घेणार आहोत. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. इथे मी काही काजू आणि बदामाचे असे तुकडे करून घेतले जे आपल्याला बर्फीत टाकायचे. तर आता आपण गॅसकडे जाऊया. इथे आपण गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये आपण घालूया तूप. गॅस मीडियम ठेवलाय, आपण त्यामध्ये घालू राजगिऱ्याचं पीठ. त्याला मंद ह्याच्यावरती गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते आपलं पीठ भाजतंय, तर आपण या भांड ज्याच्यामध्ये आपण बर्फी सेट करणार आहोत त्याला तूप लावून घेऊया. त्यामध्ये घालते बटर पेपर, आपल्याला बर्फी काढायला इझी जाईल. बघा, आपण असा पेपर लावून घेतला. आता हे बाजूला ठेवूया. मी थोडंसं तूप घेतले अजून अर्धी वाटी, आपल्याला लागेल तसं आपण टाकूया. इथेच मी हे जे काजू, बदाम आणि पिस्त्याचे जे काप करून घेतलेत ते घालतीये. ते पण आपल्याला या पिठाबरोबर छान भाजले जातील. बघा, पीठ आपलं छान भाजत आलंय. थोडा हलका हलका सुगंध यायला लागलाय. अजून दोन मिनिटं जरा आपण भाजून घेऊ.
आपलं पीठ छान भाजत आलंय. आपण घालूया दाण्याचं कूट. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. नुसतं राजगिऱ्याचं पीठ आणि गूळ केले तरी छान होते वडी. इथे बघा आपलं पीठ आणि शेंगदाण्याचं कूट छान भाजलं गेलंय. तर आपण गॅस बंद करूया. तर हे कढई गरमच आहे, त्यामध्ये घालून घेऊया गूळ. मी एक वाटी घेतलाय. त्या कढईच्या उष्णतेने तो पूर्ण विरघळेल. हे बघा इथे एकदम छान आपला गूळ गूळ विर विरघळलाय. दोन मिनटं फक्त आपण गॅस लावूया. जो काही एखादा खडा असेल तर तो विरघळून जाईल. इथं आपण एक अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे. परत आपण छान मिक्स करून घेऊ. दोन ते तीन चमचे तूप घालते जरा.
गॅस करूया बंद. आपण इथे जे भांड्याला तूप लावून घेतले आपण त्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालूया. तर वाटीच्या साहाय्याने आपण हे किंवा ग्लासने असं एकसारखं करून घेऊ. थोडा तुपाचा हात लावूया. यावर आपण घालूया बदामाचे काप, हे डेकोरेशनसाठी ऑप्शनल आहे पण आपले छान दिसावी म्हणून. आणि परत आपण या ग्लासने त्याला दाबून घेणार आहोत. इथे बघा आपली बर्फी छान सेट झाली आहे, गरम आहे अजून. तर आपण तिला मार्क करून घेऊया. आपल्याला हवे त्या पद्धतीने आपण लहान मोठे पीस करून घेऊ. ते बघा आपली वडी गार झाली आहे, तर आपण काढून घेऊया. इथे सुटली आहे ती, एवढी छान झाली आहे, ते सुटली आहे.
इथे बघा, आपली राजगिऱ्याची बर्फी तयार झाली आहे. अगदी खुसखुशीत झाली आहे. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. बघा, अतिशय मस्त पौष्टिक आहे. तर ही तुम्ही रेसिपी नक्की बनवा, ही बर्फी बनवा, पौष्टिक आहे. त्यामुळे ही रेसिपी बनवा, तुमचे अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.